तर द्राक्ष पंढरी म्हणून ओळख असलेल्या नाशिक जिल्ह्यातच गेल्या 4 ते 5 वर्षांपासून द्राक्ष लागवड क्षेत्र कमी होत आहे. ही माहिती आता समोर येते. द्राक्ष लागवड क्षेत्र कमी झाल्यानं द्राक्ष बागायतदार संघटनांकडून चिंता व्यक्त होतीये. एका नाशिक जिल्ह्यामध्येच गेल्या 4 ते 5 वर्षात तब्बल 4,500 ते 5,000 हेक्टर द्राक्ष लागवड क्षेत्र घटलेलं आहे. नोटाबंदी आणि कोरोनानंतर द्राक्ष बागायतदारांना चांगलाच फटका बसलाय. त्यामुळे द्राक्ष लागवड क्षेत्र हे घटलेलं पाहायला मिळतंय. त्यात आसमानी संकटाची तर भर आहेच, पण इतर बाबीही लक्षात घेता द्राक्षांचं हब अशी ओळख असणारं हे क्षेत्र मात्र तरीही आता द्राक्ष लागवडीचा हा जो सगळा पट्टा आहे तो कमी होताना पाहायला मिळतोय.
घड जिरण्याची समस्या असेल, घडकूज असेल, पाऊस झाल्यानंतर क्रॅकिंगची समस्या असेल, याच्यामध्ये तो शेतकरी हताश होऊन आणि त्या बागा तोडण्यामध्ये त्यांनी आता सुरुवात केलेली आहे. बऱ्याच ठिकाणी बागा तोडायला सुरुवात झालेली आहे आणि आतापर्यंत 50 ते 60 हजार एकर क्षेत्र पूर्ण राज्यामध्ये तोडण्यात आलेलं आहे. त्याच्यामागचे कारण म्हणजे उत्पादन खर्चामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे आणि उत्पादन खर्चात होणारी वाढ, पावसामुळे लागणाऱ्या फवाऱ्याच्या खर्चामध्ये वाढ, त्याच्यानंतर नोटबंदीच्या नंतर जे काही सातत्याने एक एक प्रत्येक वर्ष अडचणीत आलं, त्याच्यामध्ये शासनाचा जो GST कर हा मोठ्या प्रमाणामध्ये द्राक्ष बागायतदाराला एकरी 50,000 रुपयापर्यंत डिझेलच्या स्वरूपात असेल, खतांच्या औषधांच्या स्वरूपात असेल, GST पण मोठ्या प्रमाणात भरावा लागतो. त्यानंतर द्राक्ष पीक विमा योजना, त्याच्यामध्ये कुठलीही पारदर्शकता नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा पण लाभ मिळत नाही आहे.